देते आणि मी दरवेळेला कविता करते, पण यावेळी मी जरा मी कविता कम गाणं असं सादर करणार आहे. तर मी जरा गाऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, माझा काय गायकाचा आवाज नाही आहे. तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन मुंबई बंदर प्राधिकरण, कारण एकशे त्रेपन्नाव्या वर्षात तू करतो आहेस पदार्पण. हा गौरव अभिमानाचा क्षण म्हणून करते तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन. सगळ्यांनी म्हणायचंय तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन मुंबई बंदर प्राधिकरण, कारण एकशे त्रेपन्नाव्या वर्षात तू करतो आहेस पदार्पण. अठराशे त्र्याहत्तर साली इंग्रजांनी केली पायाभरणी, आयात निर्यात व्यापाराने सुरी झाली तुझी उभारणी. गोद्या यंत्र क्रेनच्या साह्याने सुरू आहे माल हाताळणं. तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन मुंबई बंदर प्राधिकरण. कामगार मानती तुला गोदी माता, तुझ्या प्रगतीत त्यांचा वाटा मोठा. सुनामी करोनातही ते काम करती अन देशा प्रगतीपथावर नेती. तू देतो सेवा निरंतर म्हणून गाते तुझं गुणगान. तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन मुंबई पत्तन प्राधिकरण. जीवनाच्या आमची नौका डगमगते जेव्हा भवसागरी, संकटांच्या वादळ वाऱ्यात अडकते जेव्हा जंजाळी, तेव्हा आमचा बेडा पार करून तू करतोस आमचे रक्षण. तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन मुंबई बंदर प्राधिकरण. आज अनेक योजनांच्या लहरीत तू घेतो आहेस भरारी, रोर क्रूज तरंगत्या अटलातून लोक करते जगाच्या सफरी. तू जावेस यशाच्या पैलतीरी, यासाठी करते तव शुभ चिंतन. तुझं अभिनंदन, तुझं अभिनंदन मुंबई बंदर प्राधिकरण. तुझ्या ऋणातून नाही उतराई, पगार पेन्शन दवाच्या रूपात तू कायम सुविधा देई, तुझे उपकार थोर गोदी आई, ज्याची परतफेड होणे नाही, म्हणून करते तुझं अभिवादन, तुझं अभिवादन, तुझं अभिवादन, मुंबई पोर्ट प्राधिकरण. खरंच मुंबई पोर्ट आपली गोदी माता म्हणतो, तिला त्रिवार अभिवादन करून तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानते.